नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गहू पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे येण्यासाठी कुठल्या उपाययोजना करायच्या त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार.
तर मित्रांनो या
आधी पण आपण बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत जेणेकरून आपल्या गहू पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फुटव्यांची संख्या या यासाठी आपण कुठल्या उपाययोजना करायच्या, तर ही माहिती आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा चांगला रिस्पॉन्स तरी पण मित्रांनो बऱ्याच ठिकाणी गव्हाची जी पेरणी आहे ही लेट झालेली आहे आणि त्या ठिकाणी फुटवे येण्यासाठी कुठल्या उपाययोजना करायच्या आहेत त्याबद्दल हा व्हिडिओ आहे.
तरी आला.
तर मित्रांनो Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण असेच नवनवीन माहिती, शेतीविषयक माहिती टाकत असतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा जो गहू आहे हा जवळजवळ तीस दिवसाचा गहू आहे आणि या ठिकाणी फुटवे तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त फुटव्याची जी संख्या आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फुटवे निघलेले आहेत आणि या ठिकाणी आपण कुठल्या उपाययोजना केलेल्या आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हा गहू आपल्याला एकदम पातळ दिसत होता, वावर एकदम पूर्ण मोकळं दिसत होतं आणि गहू जो आहे हा पिवळा पा पतला आणि पिवळा मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी दिसत होता, पाहण्यासाठी चांगला दिसत नव्हता. पण यानंतर आपण जे उपाययोजना केल्या तर याच्यामध्ये आपल्याला हे एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळाले. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता हे हा जवळजवळ एक, एक एकराचा गव्हाचा प्लॉट आहे आणि यामध्ये आपण चार किलो Zinda आणि एक urea ची बॅग म्हणजे पंचेचाळीस किलो urea हे आपण या दुसऱ्या पाण्याला शिपलं होतं. तर यामध्ये तुम्हाला पा तुम्ही पाहू शकता आठव्या दिवशी आपल्याला ह्या गव्हामध्ये इतका मोठा बदल पाहायला मिळाला. तर मित्रांनो ज्यावेळेस आपण फुटवे येण्यासाठी कुठल्याही उपाययोजना करत असाल तर एकदा तुम्ही ट्राय करा Zinda आणि urea याचं जर कॉम्बिनेशन तुम्ही जर दुसऱ्या पाण्याला जर खरंच दिलं ना तर तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त हा अशा अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी गहू पाहायला दिसतो. तर मित्रांनो नक्कीच या पिकामध्ये आपल्याला उत्पादन वाढीसाठी फुटवे हे खूप महत्त्वाचे असतात. तर मित्रांनो तुम्ही पण ट्राय करा जेणेकरून तुमच्या शेतामध्ये तुम्हाला फुटवे येण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो चॅनलवर खरंच नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.